नमस्कार ताई, काय बनवते आपण?
हॅलो. मसाला दूध.
मसाला दूध.
हो.
अच्छा, हे कशाचं दूध आपलं? म्हशीचं की गायचं?
म्हशीचं.
म्हशीचं.
हो.
किती लिटर आहे आपलं सगळं हे?
सगळं 7 लिटर.
7 लिटर.
हो.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही इथे आहात?
इथं आम्ही 4 ना? 4.
4 वर्ष.
हो.
4 वर्ष मसाला दुधाचा व्यवसाय.
हो, मसाला दूध.
कसा रिस्पॉन्स मिळतो इकडे?
चांगला मिळतो. छान.
ॲड्रेस काय आहे आपला?
इंटरेस्ट.
कमिन्स कॉलेज समोर, ऋतुजा पार्क गल्ली, लेन नंबर 1.
<laughs> लेन नंबर आहे. बस.
आता हे किती वेळ उकळून द्यायचं आपण हे?
हे तरी 20-30 मिनटं.
30 मिनिटं.
हो.
आता काय टाकतोय?
हे विलायची पावडर. विलायची पावडर.
विलायची पावडर.
हो.
स्पीड चांगला पकडले हाताने आता. <laughs> दररोज 7 लिटरच असतं.
<laughs> हो, म्हणजे याला कढईला नवीन अजून टाकतो आम्ही.
हा, अच्छा, मग असं किती वेळ बनवावं लागतं आपल्याला?
तरी 3 वेळा.
3 वेळा.
हो.
आणि किती वाजेपर्यंत तुम्ही असता इथे?
11:30 पर्यंत.
11:30 पर्यंत.
हो.
आता हा कमिन्स कॉलेजचा एरिया म्हणजे मुलांची आणि विद्यार्थ्यांची लगबग असते, मग संध्याकाळी हेच जास्त पिण्यासाठी येतात का?
हो. हो, मुला मुलीच.
आणि हे अच्छा काजू बदाम.
हे काजू बदाम. हो.
अशी काय आयडिया आली मसाला दूध पुण्यामध्ये चालू करावं?
काय सांगू? <laughs>
<laughs> आवड होती.
आवड होती त्याच्यामुळे. <laughs> साखर.
आणि साखर आता अंदाज कसा लागतो तुम्हाला, किती टाकताय?
5 5 आहे.
5.
हो.
अच्छा, हा.
5-6.
कोणत्या ऋतूमध्ये जास्त मागणी असते, कोणत्या ऋतूमध्ये कमी असते?
दुधा म्हणजे
मागणी कधी असते जास्त, खप कोणत्या ऋतूमध्ये होतो?
हिवाळ्यात, हिवाळ्यात.
हिवाळ्यात जास्त खप होतो.
हो.
आणि कमी?
कमी उन्हाळ्यात.
अच्छा, उन्हाळ्यात.
हो. <laughs>
मग उन्हाळ्यात पाठीमागे दुसरा व्यवसाय आहेच की आपल्याकडे, सोडाचा अल्टरनेटिव्ह व्यवसाय आहे.
आपला हाय सोड्याचा आहे. <laughs> हो.
एकात लॉस झाला की दुसऱ्यात प्रॉफिट.
हो.
मग कसं जमतं, घर बघायचं, व्यवसाय पण बघायचा, 11:30ला घरी जायचं परत.
हो, परत इथून गेल्यावर स्वयंपाक करून परत 9:30 9:45ला इथं येते.
हे पद्धत भारी आहे. हात बसला तुमचा.
हो. <laughs>
आता उकळी आली,
हो.
मग कधी शिल्लक राहतं का? शिल्लक राहिलं तर काय करता?
थोडंसं राहिलं की घरी घेऊन जातो.
घरी घेऊन जायचं, मग कोजागिरी सेलिब्रेट करायची.
हो. <chuckles>
मग वर्षभरातून 365 दिवस तुम्ही करत असताल कोजागिरी.
हो.
आता झालं रेडी?
हो, झालं.
हाताला भाजत नाही?
नाही.
मंडळी, कमिन्स कॉलेजच्या गल्लीमध्ये मसाला दूध टाईमचं गरमागरम आपल्या समोर केलेलं आहे. 20 रुपयाला मिळतंय. 20 रुपयाला इतर काय पिण्यापेक्षा हेल्दी मसाला दूध पिलेलं नक्कीच चांगलं.
हळद टाकू?
आणि रात्री 11:30पर्यंत तुम्हाला इथे मसाला दूध मिळेल. ॲड्रेस मी पूर्ण खाली कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि मंडळी ट्राय केलं पाहिजे, ट्राय करूया. खूपच गरम आहे, फुकून प्यावं लागतं. आणि तुम्ही पाहू शकता गरम गरम कढईमध्ये वाफा पण निघतायत. आता तोंडाला पाणी सुटलं, ट्राय करूया. सुपर. 20 रुपयात आणखी काय येतं? इतर काय पिण्यापेक्षा मसाला दूध नक्कीच ट्राय करा. आणि या कधी आला तर भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye bye, take care, see you.